आज गुरुवार दिनांक 12 डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा जाणता राजा माजी कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवस नाशिकरोड विभागात सामाजिक उपक्रमातून ठिकठिकाणी साजरा करण्यात आला. यामध्ये प्रभाग क्रमांक 19 सिन्नर फाटा इथं ज्येष्ठ नागरिकांचा वही आणि पेन देऊन सत्कार केला. त्यानंतर सिंधी कॉलनी जेल रोड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात शरदचंद्रजी पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त 85 ज्येष्ठ नागरिकांचा सन्मानचिन्ह, शाल, फुलगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. शिखरेवाडी मैदानात क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली. यासह नाशिक रोड विभागातील सहाही प्रभागामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवस संपन्न झाला.
साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन विभागाध्यक्ष सचिन आहेर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडले, माजी नगरसेवक अशोक सातभाई, जिल्हा शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक मोगल पाटील, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, संतोष गाडेकर, राजू पवार, तुषार वाघमारे, राजू जाधव, निखिल भागवत, भाईजान बाटलीवाला, शांताराम भागवत, बाळासाहेब मते, डॉक्टर युवराज मुठाळ, दस्तगीर बाबा शेख, बबलू ढाकोलिया, गणेश मोरे, बाळासाहेब अस्वले, नामदेव गोपाळ, निवृत्ती अण्णा तोगरे, रवी चांदणे, आबा सोनवणे, प्रवीण बोराडे, सुमित सोनवणे, प्रवीण बरसाने, विनोद रॉड्रिग्ज, केतन सोनवणे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वेसर्वा या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज 85वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही आज नाशिक रोड विभागामध्ये सहाच्या सहा प्रभागांमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेतो आहे व आज आपलं नाशिक रोड कार्यालय येथे आम्ही 85 ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. तसेच साहेबांना नाशिक रोड विभागाच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे नव्हे तर पूर्ण भारत देशाचे जाणता राजा, शेतकऱ्यांचे कैवारी, आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर तसेच नाशिक आणि नाशिक रोडची विभागाचे सर्व सहा प्रभागात आज आनंदाने उत्साहात साजरी करण्यात येत असून आजचा हा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने भरलेला असले कारणाने आजच सकाळी प्रभाग क्रमांक 19मध्ये पेन वह्या वाटप करण्यात आले. आत्ता इथे 84-85 ज्येष्ठ नागरिकांचा शाल, श्रीफळ व मोमेंटोज देऊन सत्कार करण्यात आला, सन्मान करण्यात आला. गेल्या सिकरेवाडीत 20 नंबर ग्राउंडमध्ये क्रिकेट स्पर्धाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 18मध्ये लाडू वाटप, 85 किलोचं लाडू वाटप करण्यात आलेले आहे. आणि आज, उद्या, परवा असा सप्ताह म्हणून आम्ही पूर्ण नाशिक रोड विभागच नाही तर पूर्ण शहरभर कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. लोक स्वयंस्फूर्तीने, काही असे संघटना आहे, काही असे सामाजिक संघटना आहे, ज्येष्ठ नागरिकांचे संघटना आहे, साहेबांना मानणारा वर्ग आहे, पक्ष नव्हे तर इतर सामाजिक लोकसुद्धा खूप आनंदाने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक सणानिमित्त सणासारखं साजरा करत आहेत.
सन्माननीय नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक रोड विभाग, नाशिक शहरातील साई विभागामध्ये फार उत्साहात असा त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. नाशिक रोडला देखील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, क्रिकेट टुर्नामेंट्स, लाडू वाटप अशा विविध उपक्रमांनी हा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा केला आहे. या जनतेच्या नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाशिक रोड विभाग माझ्या स्वतःच्या कुटुंबाच्या वतीने आणि या नाशिक रोड परिसरातील सर्व जनतेच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.